मनसे अध्यक्ष Raj Thackeray गृहमंत्री Amit Shah यांच्या भेटीसाठी आता दाखल झालेले आहेत. दिल्लीच्या ताज हॉटेलमध्ये Vinod Tawde आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा झाली. यानंतर Raj Thackeray आणि अमित ठाकरे Amit Shah यांच्या भेटीसाठी रवाना झालेले होते. दक्षिण मुंबई आणि शिर्डी या दोन जागांची मनसेनं मागणी केली आहे. त्याचमुळे महायुतीमध्ये मनसे सहभागी होणार का ते पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray गृहमंत्री Amit Shah यांच्या भेटीसाठी आता रवाना झालेले आहेत. दिल्लीच्या ताज हॉटेलमध्ये Vinod Tawde आणि Raj Thackeray यांच्यामध्ये आता चर्चा झाली. यानंतर Raj Thackeray, अमित ठाकरे Amit Shah यांच्या भेटीसाठी रवाना झालेत. दक्षिण मुंबई आणि शिर्डी या दोन जागांची मनसेनं खरं तर मागणी केली आणि या संदर्भात आता भाजप काय निर्णय घेतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. त्याचमुळे महायुतीमध्ये मनसे सहभागी होतं का दे ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दिल्लीमध्ये राजकीय घडामोडींना मोठा वेग आलेला आहे. आज नेमका काय निर्णय होतो ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. तर Amit Shah यावेळी मनसेसमोर काय प्रस्ताव ठेवतात ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर एक ते दोन जागा देण्यात येतील मनसेला असा अंदाज हा वर्तवला जात होता. तर दुसरीकडे मनसेनं दक्षिण मुंबई आणि शिर्डी या दोन जागांची मागणी केली आहे. या मागणीचा आता भाजपकडून कसा विचार केला जातो, तसंच आता या सगळ्या मागण्यांनंतर मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार का, सामील होणार का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. सध्याची आपण ही दिल्लीमधली दृश्य पाहतोय. तर Amit Shah यांच्या भेटीसाठी Raj Thackeray आणि अमित ठाकरे दाखल झालेले आहेत. अधिकची माहिती आपल्याला या संदर्भातली प्रमोद जगताप थेट दिल्लीमधून देत आहेत. प्रमोद, काही वेळातच आता या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे. Raj Thackeray हे दाखल झालेले आहेत. काय घडतंय दिल्लीमध्ये?
ऋतुजा, मी थोडी अपडेट सांगतो तुला. काही वेळापूर्वी Raj Thackeray याच ठिकाणी Amit Shah यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि या तीनही नेत्यांमध्ये आता बैठक सुरू झालेली आहे. Raj Thackeray, त्यांचे पुत्र अमित ठाकरे, सोबतच भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत Vinod Tawde हे देखील या भेटीमध्ये आहेत. आणि मी सध्या कृष्ण मेनन मार्गावरील हे Amit Shah यांचं निवासस्थान आहे ऋतुजा. याच निवासस्थानी खरं तर मागच्या पाच मिनिटांपासून या महत्त्वाच्या नेत्यांची जी आहे ती बैठक सुरू झालेली. काल रात्री साडेदहा वाजता Raj Thackeray राजधानी नवी दिल्लीमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर आता सकाळी जवळपास साडेबारा वाजता, दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि साडेबारा वाजता ही बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे. ऋतुजा, Raj Thackeray यांचं महायुतीमध्ये येणं खूप महत्त्वाचं मानलं जाते, कारण आपल्याला माहिती आहे लोकसभेच्या निवडणुकांना सुरुवात झालेली आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती Raj Thackeray यांचं मनसे मनसे हा जो पक्ष आहे तो महायुतीमध्ये सहभागी होत आहे. Raj Thackeray यांच्या पक्षाला नेमकं किती जागा दिल्या जातात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. यापूर्वीची एक महत्त्वाची बातमी ऋतुजा अशी आहे की Amit Shah यांच्या भेटीपूर्वी जवळपास एक तास Vinod Tawde आणि Raj Thackeray यांची बंद दाराआड चर्चा झाली होती. त्या भेटीमध्ये अमित ठाकरे हे देखील होते. त्यामुळं आता Amit Shah यांच्यासोबत नेमकं कशा पद्धतीने चर्चा करायची, कसा प्रस्ताव मांडायचा यावरती या तीनही प्रमुख नेत्यांची खरं तर यापूर्वी चर्चा झाली होती आणि त्यानंतर आता हे तीन प्रमुख नेते आणि Amit Shah या चार महत्त्वाच्या नेत्यांमध्ये बैठक सुरू झालेली आहे. मनसेला नेमकं किती जागा मिळतात, फक्त लोकसभाच नाही तर आगामी काळामध्ये मनसे मनसेची भूमिका काय असली पाहिजे, मनसेला कशा पद्धतीने सन्मान दिला जाईल या सगळ्या अनुषंगाने खरं तर आजच्या बैठकीमध्ये चर्चा होती.
दोन जागा मनसेला देण्याचा प्रस्ताव भाजपकडून दिला गेल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामध्ये दक्षिण मुंबई आणि शिर्डीची जागा आहे. दक्षिण मुंबईच्या जागेवरती राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत ते मागच्या काही दिवसांपासून तयारी करत आहेत. मात्र शिर्डीची जागा आहे ती एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला आलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मनसेला जागा दिली जाते का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. आताची बैठक कशा पद्धतीने होते याकडे खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ऋतुजा, Raj Thackeray यांचा मनसे पक्ष जर महायुतीमध्ये सहभागी झाला तर निश्चित पद्धतीने आगामी काळामधील राजकारण जे आहे ते महाराष्ट्राचं वेगळं असेल हे वेगळं सांगायला नको.
या संदर्भातला खरं तर माझा प्रश्न आहे, मनसेच्या एंट्रीनं समीकरणं कशी प्रमोद बदलू शकतील? कारण आता त्यांच्या एंट्रीमुळे शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं देखील कुठेतरी टेन्शन वाढू शकतं का? काय अंदाज बांधले जात आहे?
बरोबर आहे ऋतुजा, अर्थातच मनसे जर भाजपा आणि महायुतीमध्ये सहभागी झाला तर त्यांना ज्या जागा द्यायच्या त्या जागा एकनाथ शिंदे असेल किंवा अजित ठाकरे अजित पवार असतील यांच्या गटामधीलच द्यावा लागणार आहे. त्यामुळे निश्चित पद्धतीनं हे दोन्ही नेते नाराज असतील का तर निश्चित पद्धतीने तशी देखील एक चर्चा होती. पण Raj Thackeray यांच्या मागे एक हिंदुत्ववादी मतदार आहे, त्या मतदाराचा फायदा महायुतीला होऊ शकतो अशा पद्धतीचे भाजपचे गणित आहे. ऋतुजा, यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दहा वर्षांपूर्वी दोन हजार चौदा साली हेच Raj Thackeray होते की ज्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलं होतं आणि त्यांनी पंतप्रधान बनावं अशा पद्धतीची इच्छा व्यक्त केली होती. ते Raj Thackeray दहा वर्षानंतर आज Raj Thackeray Amit Shah यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. मागच्या मधल्या काही काळामध्ये Raj ठाकरेंच्या भूमिका बदलल्या. एकोणीसला Raj ठाकरेंची भूमिका वेगळी होती, त्यानंतर Raj ठाकरेंनी अगदी हिंदुत्वाची भूमिका घेतली होती आणि त्याच अनुषंगाने त्यांचं राजकारण जे आहे ते राज्यामध्ये सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं. राज्यामध्ये भोंग्यांचा मुद्दा असेल किंवा टोलचा मुद्दा असेल हे सगळे मुद्दे घेत असतानाच भाजपनं हाच मुद्दा मांडलेला होता की Raj Thackeray यांचं हिंदुत्व हे आम्हाला मान्य आहे, पण त्यांचं हिंदुत्व हे राष्ट्रीय असावं, राष्ट्रीय पातळीवरचं असावं, तसं जर असेल तर मनसेचं स्वागत आम्ही करू अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया भाजपच्या अनेक नेत्यांनी दिलेल्या बघायला मिळतात. त्यामुळे Raj ठाकरेंच्या हिंदू वोटचा जो फायदा आहे तो निश्चित.
आणि त्याचमुळे सध्या या महत्त्वाच्या सगळ्या नेत्यांमध्ये अतिशय महत्त्वाची अशी चर्चा पार पडते. या बैठकीच्या संदर्भातले सगळे अपडेट्स प्रमोद तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर या सगळ्याच्या संदर्भात सुप्रिया सुळे आणि संदीप देशपांडे यांनी नेमकं काय म्हटलंय आपण सविस्तर पाहूयात.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे <clears throat> जो निर्णय घेतील आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल. जो निर्णय घेतील तो तो पक्षाच्या हिताचा असेल आणि ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे महाराष्ट्र सैनिक म्हणून आमचं कर्तव्य आम्ही मानतो आणि आम्ही त्या आदेशाप्रमाणे आत्तापर्यंत काम करत आलो आहे. कधी यश आलं कधी अपयश आलं, पण त्यांनी खचून न जाता ते जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आलो आहे. सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब हे आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. सन्माननीय साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत.
आणि सन्माननीय बाळा नांदगावकर जर दिल्लीत गेले, खासदार म्हणून गेले, तर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना आनंदच होईल, त्यात काही वाईट वाटण्यासारखं गोष्ट नाही आहे.
असं वाटतं ते आता दिल्लीला गेले आहेत, त्याच्यामुळे ते दिल्लीला कुणाला भेटायला काय होत आहे ते बघूया, आता ते आल्यावरच कळेल.
तुमच्यासोबत त्यांनी राहावं असं वाटतंय मनसेला आगामी काळात फायदा?
मला असं वाटतं की भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाईच्या विरोधात आता ही लढण्याची वेळ आहे. त्याला सगळ्याच भारतीय लोकांनी ताकद द्यावी.
मनसे जर सोबत आले तर मग इंडिया आघाडी त्यांना सामावून घेणार?
हो, अर्थातच आघाडीमध्ये ज्याला जो जो इच्छुक असेल त्याचा मान सन्मानच होईल.
ठाकरे अशा वेळी जर अ, महायुतीत गेले तर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल असं वाटतं का?
मला वाटत नाही, मला वाटत नाही काही परिणाम. मुंबईची जनता त्यापेक्षा सुज्ञ आहे. महाराष्ट्रावर चाल करून येणाऱ्या अनेक शहांचा, शाह्यांचा या जनतेनं समाचार घेतलेला आणि कोणी अशा प्रकारच्या महाराष्ट्रावर घाव घालणाऱ्या शक्तींना कोणी मदत करू इच्छित असेल तर या राज्याची जनता ते सहन करणार.